नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. आता 3:15 वाजलेले आहे आणि मी आत्ताशी केलेली आहे ब्लॉगला सुरुवात. तर खूप असं जोरदार पाऊस सुरू आहे बाहेर, एकदम वादळी वारं पाऊस. तर आज काय झालं, आज 8 वाजल्यापासून आम्ही ज्योती आणि मी दोन खोल्या आवरायला लागलो होतो. तर आम्हाला नक्की 2 वाजले. तर आज 2 वाजता सगळं आवरलं आहे आणि आज पंचमीचा आदला दिवस आहे, तर आज धरलेला आहे भावाचा उपवास. तर आत्ता फराळाचं केलं दोघींनी आणि आता बघूया ज्योती आणि श्याम काय करतात खाली. तर मी आले होते इथं वरच्या रूमचा दरवाजा लावायला, कारण खूप असा जोरदार पाऊस सुरू झाला आहे अचानकच. तर वाऱ्याने पाणी एकदम असं आतमध्ये येतं, त्यामुळं आता वरच्या रूमचा दरवाजा लावला आहे. तर चला, आत्ता देवपूजा पण केली. पूजेला सुद्धा 2 वाजले होते मला. तर आज मनावर घेतलं आणि सर्व काही खोल्या आवरल्यात. फक्त आता ही वरची रूम आहे ना, तर ही फक्त आता आपली आवरायची राहिलेली आहे. खूप पसारा आहे. तर हे सोफे पण आता जुने सोफे इथं लावलेत, तर याची पण आता विल्हेवाट लावायची. यांना पण आता चांगली जागा पाहिजे आहे कुठं. तर आता एक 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 रूम आवरायचं सुरू आहे आमचं. तर आता फक्त ही रूम आणि हे सगळं हेच आवरायचं राहिले फक्त, बाकीचं सगळं झालंय आता. तर इथं खूप असा पसारा आणून ठेवलेला होता. तर चला आता ज्योतिषाम काय करतात खाली दाखवते तुम्हाला. आणि जोरदार पाऊस पण.
तर तुम्हाला तर माहीतच आहे, आपण फर्निचरमध्ये बनवलेली आहे भारतीय बैठक. तर सोफे छान असे, तर त्या सोफ्यांना खूप अशा पद्धतीने इथं खूप छान असं डेकोरेशन आहे.
धुवून घेतले का ते? स्वच्छ झाले का?
तर त्यामध्ये असे लाल, गुलाबी, निळे, पिवळे असे स्टोन ठेवण्यात येतात.
चार ठेवा ना,
तर श्यामने ते ऑनलाईन घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने ते त्यामध्ये ठेवायचे आहे आणि त्यावरून सुंदर अशी काच लावायची आहे, पॅक करून टाकायचं आहे. तर खूप छान डेकोरेशन दिसतं ते. तर ज्योती आणि श्याम इथं तेच लावत होते. तर अजून आता या सोफ्यांचं जे गाद्या आहेत, कुशन आहेत, ते सर्व करायला टाकलेलं आहे. तर त्याला वेळ आहे, पण आम्ही आता त्याच्यावर बसतो, वापरतो, तर खूप भारी असं वाटतंय. तर ज्योतीने श्यामने इथं डेकोरेशन सुरू केलेलं होतं.
पोरांना तर लय आनंद होईल. जोरदार पाऊस आला आणि अचानक बंद झालाय. हे पहा, एकदम शांत वातावरण. 5च मिनिटं पाऊस आला, पाणी पाणी करून गेला एकदम. तर आता यंदा असंच आहे आता हे वातावरण पावसाचं. कुठं ढगफुटी होते, कुठं पाऊसच नाही, कुठं असा अचानकच येतोय. तर यंदा आता असंच पावसाचं वातावरण आहे. सर्व पसारा सुईला लावलाय आणि आज घरं पण एकदम व्यवस्थित केलेत. तर सर्वच पसारा छान असा लावलाय आणि चप्पलला पण आम्ही असं बॉक्स बनवलंय. तर आपण आता घराची होम टूर जेव्हा घेणार आहोत तेव्हा दाखवणारच आहे. तर चप्पलला बॉक्स बनवलं इथं, त्यामुळं आता हे जुनं चप्पलचं बॉक्स होतं त्यावर अशा पद्धतीने कुंड्या मांडल्यात मी. तर आता 4 वाजत आलेले आहेत आणि ऋग्वेद ऋषांग येतील आता. ऋग्वेद ऋषांगची गाडी पण यायची वेळ झालेली आहे. 3:15 वाजले का गं? 3:15. तर थोडंसं आराम करते आता. मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. संध्याकाळचे वाजलेले आहे 6 आणि आज आता आपल्याला पुन्हा करायचं आहे कारलं. तर खूप छान असे कारले लागलेले आहेत वेलाला. तर आज आता मी पुन्हा काढणार आहे कारले, तर तुम्हाला दाखवते थोडक्यात. तर तुम्ही म्हणता रोज रोज काय अक्का कारलेच दाखवते, पण कारले लागल्यावर तर छानच वाटतं ना. तर काढते आता. मोठे मोठे मस्त असे कारले लागले तिथं.
तर इथं काळ्या धोत्र्याचं झाड आहे आणि हे दर श्रावण महिन्यात दरवर्षी आमच्या दारामध्ये आपोआप उगतं. तर याला खूप सुंदर असे फुलं लागतात आणि खूप बायका महादेवाला जातात तर या झाडाचे फुलं घेऊन जातात. आणि ज्योती श्याम रोज 5 वाजता महादेवाला जातात पहाटे, तर हे फुलं महादेवाला घेऊन जातात.
तर आज तर आपल्या वेलाला एवढे कारले निघालेत, पण आता पुढच्या वेळेस तोडणी करायला पुन्हा इथं कारले आहे शिल्लक. हे पहा इथं आहे, परत इकडं ह्या पानाखाली पण कारलं आहे का. तर हे 2-3 दिवसातच कारले पुन्हा तोडायला येतील. तर आज पुन्हा छान अशा पद्धतीने आपण करूया मस्त असं गोड कारलं. तर आज बाजरीच्या भाकरी बनवणार आहोत आम्ही कारल्याबरोबर. तर इथं मी कारल्याच्या सर्व फुडी चिरून घेतलेल्या आहेत आणि आता पाणी ठेवते पातेल्यामध्ये. याच्यामध्ये या फोडीमध्ये आता मीठ भरून घेते. आणि मागच्या वेळी मी तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे, त्याच्यामुळं मी संपूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवणार नाही, पण थोडंसं दाखवलं आहे की माझ्या वेलाला किती सुंदर असे कारले निघतात. तर अशा पद्धतीने हे कारलं केलं ना तर अजिबात असं कडू होत नाही. तर जरूर करून पहा या पद्धतीने कारल्याची भाजी, खूप छान अशी चवदार होते आणि अजिबात कडू लागत नाही. तर मला या कारल्याची रेसिपी पाहिल्यावर सबस्क्रायबरचा फोन आला होता, ताई तुमच्या पद्धतीने आम्ही कारलं करून पाहिलं तर खूप सुंदर असं झालं होतं कारलं. तर खूप भारी वाटतं आपले व्हिडिओ आपण जे करतो त्यामधून लोकांना काहीतरी शिकायला भेटतंय, तर खूप भारी वाटतं हे सर्व ऐकल्यावर. तर मैत्रिणींनो, आम्ही आमच्या किचनमध्ये उपयुक्त अशा गोष्टी दाखवत असतो, तर बारीक निरीक पाहिल्यावर तुम्हाला त्या अवश्य कळतील. तर इथं आता ऋग्वेद ऋषांसाठी केलेला आहे मी गुळाचा मलिदा. तर तूपही टाकलेलं आहे मलिद्यामध्ये आणि आता या मलिद्याचे लाडू करून देणार आहे, कारण आम्हाला दोघींना कारलं आवडतं पण मुलांना कारलं आवडत नाही, तर त्यांच्यासाठी छान असे बाजरीच्या भाकरीचे लाडू केलेत.